नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही सुंदर अशी बॉर्डर रांगोळी बघणार आहोत. तर रक्षाबंधन येत आहे, तर पाटाभोवती तुम्ही नक्कीच ही रांगोळी काढू शकता. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी ए फोर साईजच्या पेपरवरती ही सुंदर डिझाईन प्रिंटआउट काढून घेतलेली आहे, फुल साईजमध्ये घेतलेली आहे. तर आपल्याला बॉर्डर रांगोळी बनवायची आहे, तर अशा प्रकारे आपण ती फोल्ड करून त्याच्यावरती एकशे पंच्याहत्तर मायक्रॉनचा ओ एच पी शीट चिटकवून घेणार आहोत. याच्यासाठी आपल्याला पिंक आणि येलो हे दोनच कलर लागणार आहेत. फुलाचा मधला भाग पेंट करण्यासाठी आपण येलो, ऑरेंज, रेड आणि थोडा ब्लॅक हे चार कलर मिक्स करून आपण ब्राऊन कलरचा कलर तयार करून घेणार आहोत. तर आपला कलर तयार झालेला आहे. तर आपण फर्स्ट लेअरसाठी सुद्धा फॅब्रिक ग्लू वापरत आहोत, जसं कारण का बऱ्याच साऱ्या मैत्रिणींना एशियन पेंट घेण्यासाठी प्रॉब्लेम येत आहे किंवा त्यांना डाऊट येत आहे की एशियन पेंट घ्यायचा की नाही, रांगोळी निघू शकते असं त्यांना वाटतं. निघत नाही, पण ते त्यांना बरेच सारे शंका येत आहे, म्हणून आपण फर्स्ट लेअर सुद्धा फॅब्रिक ग्लूने करत आहोत. तर साठ टक्के फॅब्रिक ग्लू आणि चाळीस टक्के पाणी अशी कन्सिस्टन्सी घ्यायची आहे. तर आता आपण पाकळ्यांना कलर करायला घेत आहोत. येलो कलरचे फुल बनवणार आहोत पहिलं आपण. तर मी फॅब्रिक ग्लू लावून घेतलेला आहे. त्याच्यानंतर त्याच्यावरती येलो कलरची रांगोळी स्प्रेड करून घ्यायची आहे. तुम्ही बघत असाल मी फॅब्रिक ग्लू बाहेरून आतमध्ये फर्स्ट लेअरसाठी लावत आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती रांगोळी स्प्रेड करून एक खराब ओ एच पी शीट त्याच्यावरती टाकून कापडाच्या मदतीने रांगोळी प्रेस करून एक्स्ट्राची रांगोळी झटकून काढली आहे. आणि हो मैत्रिणींनो, रांगोळी स्प्रेड करताना सगळीकडे समान स्प्रेड झाली पाहिजे याची काळजी नक्की घ्यायची बरं का. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एक चिकटलेल्या पाकळ्या आपण अशा सेपरेट करून घेऊया. आणखी एक गोष्ट मैत्रिणींनो, या रांगोळीसाठी मी जे काही साहित्य वापरलेलं आहे त्या सगळ्या साहित्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही ते प्रोडक्ट नक्कीच मागवू शकता. म्हणजे तुम्हाला जे प्रोडक्ट गरजेचं आहे तेच तुम्ही मागवू मागवचाल, दुसरं कोणतंही चुकीचं प्रोडक्ट तुमच्याकडून मागवलं जाणार नाही. आणि मैत्रिणींनो, मी हा एकशे पंच्याहत्तर मायक्रॉनचा ओ एच पी शीट घेतलेला आहे, तुम्ही सुद्धा तोच घ्यायचा आहे. कमीत कमी दीडशे मायक्रॉनच्या वरचाच ओ एच पी शीट तुम्ही घ्या, त्याच्या खालचा घेऊ नका, कारण त्याची त्याने आपल्या रांगोळीची क्वालिटी जरा कमी होऊ शकते. पण जर तुम्हाला नाहीच मिळाला तर तुम्ही कमी मायक्रॉनच्या ओ एच पी शीटवर सुद्धा एकदा रांगोळी ट्राय करून बघा आणि मग त्याची क्वालिटी चेक करा आणि मगच नंतर ते वापरायला घ्या. आणि मैत्रिणींनो, आणखी एक गोष्ट की तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ लवकर पोहोचू शकला नाही त्याच्यासाठी मला माफ करा. त्याचं कारण सुद्धा मी सांगते, कारण जेव्हा मी हा फर्स्ट लेअर आपला जो बेस लेअर आहे तो पेंट करत होते त्याच्या वेळेस माझ्याकडून व्हिडिओ चालू झालाच नाही, कॅमेरा ऑफ झाला, त्याच्यामुळं व्हिडिओ रेकॉर्ड झालाच नाही फर्स्ट लेअरचा, डिरेक्टली सेकंड लेअरचा अपलोड झाला आणि मला ते व्हिडिओ एडिट करताना लक्षात आलं. त्याच्यामुळे मैत्रिणींनो मला व्हिडिओ पुन्हा रेकॉर्ड करावा लागला, त्याच्यामुळे तुमच्यापर्यंत व्हिडिओ वेळेवर पोहोचला नाही. तीन चार दिवस तुम्हाला त्याची वाट बघायला लागली, त्याच्यासाठी मला खरंच माफ करा. इथून पुढे मी नक्कीच वेळेवर व्हिडिओ तुमच्यासाठी लवकरात लवकर घेऊन यायचा प्रयत्न करेल आणि तुम्ही त्याची वाट बघितली त्याच्यासाठी सुद्धा मनापासून मी तुमची आभारी आहे. आणि आपले दिवसेंदिवस सबस्क्रायबर वाढत आहे, त्याच्यासाठी मी तुमची खरंच खूप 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 आभारी आहे.
तुमचा हा सपोर्ट आणि शुभेच्छा अशाच कायम माझ्यासोबत राहू द्या आणि तुमच्या मैत्रिणींसोबत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.
तुम्ही बघितलंच असेल आपला येलो कलरचं फूल तयार झालेलं आहे. मी आता पिंक कलरचं फूलसुद्धा तयार करायला घेतलेलं आहे. तर याच्यासाठी कलर करताना काय करायचं हे मी सांगते. तुम्ही बघतच असाल व्हिडिओमध्ये आधी मी या फुलाची बॉर्डर कंप्लीट करून घेत आहे. जो येलो कलरचं फूल आहे त्याच्या जवळ आधी मी ग्लू लावून घेत नाही, कारण त्याच्यामध्ये सुद्धा ग्लू जाऊ शकतो आणि रांगोळी पसरू शकते. पण जेव्हा आपण येलो कलरच्या पाकळ्यांच्या शेजारी ग्लू शेवटी लावतोय, पण तुम्ही बघत असाल रांगोळी स्प्रेड करताना आपण आधी त्या येलो कलरच्या पोर्शन जिथं आहे तिथूनच रांगोळी आपण स्प्रेड करतो आहे, जेणेकरून तिथला भाग पटकन रांगोळी आपली जी गरजेची आहे तीच लागेल. नाही तर मग काय होईल की ग्लू येलो कलरच्या भागामध्ये जाईल आणि आपण शेवटी जर तिथे रांगोळी स्प्रेड केली तर येलो कलरमध्ये सुद्धा आपला पिंक कलर मिक्स होऊन जाईल. म्हणून ग्लू तिथल्या भागात शेवटी लावायचा, पण रांगोळी सगळ्यात आधी तिथे स्प्रेड करायची, जेणेकरून आपली डिझाईन व्यवस्थित दिसेल. आणि जर आपल्याकडून चुकून जर रांगोळी बाहेरच्या बाजूला गेली असेल तर ब्रशच्या पाठीमागच्या साईडने आपण ती डिझाईन व्यवस्थित करू शकतोच.
नंतर त्याच्यावरती ओ एच पी शीट टाकून कापडाने प्रेस करून एक्स्ट्राची रांगोळी झटकून काढायची. आणि मैत्रिणींनो, रेडी रांगोळी बनवताना रांगोळीचं टेक्स्चर आहे ते एकदम रांगोळी बारीक पण नको आणि एकदम मोठी पण नको, मीडियम टेक्स्चर असणारे वापरायची. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण या सहा बॉर्डर रांगोळीच्या डिझाईन बनवणार आहोत.
व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला आउटलाईन मार्कर पेनच्या मदतीने ड्रॉ करून घ्यायचे आहे. ते मी विसरले होते म्हणून तुम्हाला आता व्हिडिओ दाखवत आहे की ओ एच पी शीट चिटकवून आपण व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मार्कर पेनने आउटलाईन सहा डिझाईनच्या ड्रॉ करून घ्यायच्या आहेत. तुमचा उंबरठा जितका मोठा आहे त्याच्यानुसार तुम्ही डिझाईन बनवू शकता. आमचा उंबरठा मोठा आहे म्हणून मी सहा डिझाईन्स बनवणार आहे.
जेव्हा तुम्ही एक डिझाईन पाटाभोवती मांडून बघा आणि किती डिझाईन लागणार आहेत हे एकदा चेक करा आणि मगच तितक्या डिझाईन तयार करू शकता.
आता आपला हा फर्स्ट लेअर तयार झालेला आहे. हा फर्स्ट लेअर आणि सेकंड लेअर या दोन्हींच्या मध्ये कमीत कमी अर्ध्या तासाचं तर अंतर पाहिजे. तर तुम्ही बघितलं असेल मी सहा डिझाईन फर्स्ट लेअरच्या तयार करून झालेल्या आहेत. अर्धा तास मी थांबले आहे फर्स्ट लेअर सुकण्यासाठी आणि सेकंड लेअरसाठी सेम कन्सिस्टन्सी आपण ग्लूची आणि पाण्याची करणार आहोत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हलक्या हाताने ग्लू लावून घेत आहे, जास्त प्रेशरने नाही, कारण रांगोळी आपली पूर्णपणे सुकलेली नसते, त्याच्यामुळे हलक्या हाताने स्प्रेड करायची आहे. पण सेकंड लेअर देताना ही गोष्ट लक्षात ठेवायची की ग्लू लावताना आधी मधून सुरुवात करायची आणि मगच बॉर्डर जे आहे त्या डिझाईनची तिथे ग्लू लावायचा. पण रांगोळी स्प्रेड करताना बाहेरून आतल्या बाजूला म्हणजे बॉर्डर पासून मधल्या भागापर्यंत आपण रांगोळी स्प्रेड करून यायचं आहे, म्हणजे जेणेकरून ग्लू आपला बाहेरच्या डिझाईनमध्ये पसरला जाणार नाही आणि जी डिझाईन जेवढी आहे तेवढीच आपली रांगोळी स्प्रेड होईल, एक्स्ट्राची रांगोळी बाहेर जाणार नाही आणि आपल्याला ती काढण्याची गरज सुद्धा पडणार नाही. व्हिडिओमध्ये तुम्ही बघतच असाल, एक्स्ट्राची रांगोळी मी ब्रशच्या पाठीमागच्या साईडने काढून घेतलेली आहे. हो, पण हलक्या हातानेच काढायची, कारण पिंक कलरची डिझाईन निघू शकते, पूर्ण सुकलेली नसतेच ती.
मैत्रिणींनो, तुम्ही जर गाईच्या रेडी रांगोळीची डिझाईन बघितली नसेल तर ते दोन्ही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. बऱ्याच साऱ्या मैत्रिणी फर्स्ट व्हिडिओ बघत आहेत पण सेकंड बघत नाहीत, पण सेकंड व्हिडिओ तर खूप महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे तो व्हिडिओ सुद्धा नक्की बघा, नक्कीच तुमचा फायदा होईल.
एका ताईंना असं वाटलं की ही डिझाईन बनवणं खूप अवघड आहे, तर ताई एखादी गोष्ट आपण जोपर्यंत करत नाही तोपर्यंतच ती गोष्ट आपल्याला अवघड वाटते. सुरुवातीला तुम्हाला अवघड वाटेल, पण सराव केल्याने रेडी रांगोळी बनवणं खूप सोपं होऊन जाईल. एकदा ट्राय करून बघा आणि नंतर तुम्हाला एकदा का आनंद यायला लागला की तुम्हाला समजून जाईल, अरे वा हे तर किती सोपं होतं, मी उगाचच याला म्हणत होते खूप अवघड आहे. आणि सराव केल्याने हे तुम्हाला नक्कीच प्रोसेस सोपी वाटून जाईल. ही आपण येलो कलरचं फूल कंप्लीट झाल्यानंतर सुद्धा पंधरा ते वीस मिनिट थांबायचं आहे बरं का, कारण काय होतं की जेव्हा आपण लगेचच सेकंड डिझाईन कंप्लीट करायला घेतो, म्हणजे आता येलो कलरचं फूल झालं कंप्लीट आणि लगेच जर आपण पिंक कलरचं फूल कंप्लीट करायला गेलो, चुकून काय होणार आपल्याकडून की जे आपलं येलो कलरचं जे फूल आहे ते सुद्धा ओलंच आहे, पूर्ण सुकलेलं नसणारच आहे. त्याच्यामुळं पिंक कलरचं फूल तयार करताना जेव्हा आपण ग्लू लावतो त्यावेळेस काय होईल की येलो कलरचं ओलं असल्यामुळे तिथे सुद्धा आपला ग्लू स्प्रेड होऊ शकतो आणि डिझाईन आपला पिंक कलर जो आहे तो येलो कलरवरती ओव्हरलॅप होऊ शकतो. त्याच्यामुळे आपल्या फुलांचा शेप चुकीचा दिसेल. तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे की कशा प्रकारे जर आपण लगेच सेकंड लेअर दिला शेजारच्या पार्टमध्ये तर कसं आपलं शेजारच्या डिझाईनवरती रांगोळी स्प्रेड होऊ शकते. म्हणून मी आता दाखवत आहे की मी पंधरा ते वीस मिनिटं थांबल्यानंतर जेव्हा ग्लू लावत आहे पिंक कलरच्या पाकळीला आणि त्याच्यावरती नंतर रांगोळी स्प्रेड केल्यानंतर दाखवत आहे की ते येलो कलरच्या पार्टमध्ये रांगोळी स्प्रेड झालेली नाही. त्याच्यामुळं शेजार शेजारची डिझाईन कंप्लीट करताना सेकंड लेअरमध्ये पंधरा ते वीस मिनिटं पुन्हा थांबायचं आहे ती डिझाईन सुकेपर्यंत, म्हणजे दुसरी रांगोळी त्याच्यावरती ओव्हरलॅप होणार नाही. आणि सेकंड पार्टमध्ये जेव्हा आपण ग्लू लावतो तेव्हा बाहेरून आतल्या बाजूलाच ग्लू लावत यायचा आहे, पण रांगोळी स्प्रेड करताना आतून बाहेर रांगोळी स्प्रेड करायची आहे. तुम्ही बघतच असाल व्हिडिओमध्ये मी ग्लू लावताना बाहेरून आतमध्ये येत आहे आणि ज्या येलो कलरचा जे फूल आहे त्याच्या जवळचा जो पोर्शन आहे तिथे मी रांगोळी सगळ्यात आधी स्प्रेड करत आहे.
म्हणजे जेणेकरून आपली पिंक कलरची रांगोळी येलो कलरच्या रांगोळीवर ओव्हरलॅप होणार नाही आणि व्यवस्थित दोन्ही फुलं सेपरेट आपल्याला दिसतील. त्याच्यानंतर सेम प्रोसेस आहे, एक्स्ट्राची रांगोळी दोन्ही फुले जेव्हा सुकतील तेव्हा एक्स्ट्राची रांगोळी ब्रशच्या पाठीमागच्या भागाने हलक्या हाताने काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्या सहा डिझाईन पूर्ण झालेल्या आहेत.
आणि मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मैत्रिणींसोबत सुद्धा व्हिडिओला शेअर करा.
मी अशा वेगवेगळ्या पद्धतीने उंबऱ्याभोवती आपण रांगोळी, बॉर्डर रांगोळी मांडू शकतो. मी दाखवत आहे की खाली सुद्धा तुम्ही फुल एक तयार करू शकता आणि राहिलेले जे चार बॉर्डर रांगोळी आहे त्या उंबऱ्याभोवती अशा सुंदर ठेवू शकता. रक्षाबंधन येत आहे तर लाडक्या भाऊरायाला ओवाळताना पाटाभोवती सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने सुंदर रांगोळी बनवू शकता.
आणि अशीच तुम्हाला एक कॉर्नर रांगोळी सुद्धा बनवता येईल. श्रावण महिना सुरू आहे तर बऱ्याच साऱ्या माझ्या मैत्रिणींचे श्रावण सोमवार सुद्धा चालू असतील, तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा श्रावण सोमवारी किंवा एखादी वैभव लक्ष्मीची पूजा असेल, शुक्रवारचे व्रत असेल तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही देवघरामध्ये चौरंगाभोवती अशी सुंदर रांगोळी बनवू शकता. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.